चला मग आम्ही नाश्ता करतो. ही पण करेल. आ, आ खायला घाल.
तसं पण ही एखाद्या मस्त प्लॅन करून गेलेली, ही भाजी घेईन ती भाजी घेईन, त्या बाईच्या भांडणामुळे सगळं डोक्यातनच निघून गेलं ना.
हम्म.
आपण पुढे चालत आलोय तरी सुद्धा ती वरडतच होती मागे.
कुछ फर्क नहीं है, चार बर्नर आ रहा है, वो भी नीचे है.
फर्क नहीं है, कांच कांच गर्म होएगा, बाकी का कुछ नहीं.
हो गया ना. तर चाललोय पनीर आणायला पण.
मोबाईल बघा.
राधे राधे सगळ्यांना, गुड मॉर्निंग. तर दोन दिवस जरा घरात प्रॉब्लेम चालू होते म्हणून आम्हाला ब्लॉग टाकता आला नाही. तर इथून पुढे परत ब्लॉग रेग्युलर येतीलच. तर हिचं चालू आहे, काय चालू आहे का हे?
तुळशीला पाणी घालायला चालले,
अच्छा, तुळशीला पाणी घालायचं चालले. माझी इथं एडिटिंग पण चालू आहे. आत्ताशी सव्वा अकरा झालेत. एडिटिंग करून परत मला ब्लॉग पण अपलोड करायचा आहे. आता तुम्ही
पाणी मारायला चला.
बरं पाणी मारायला चालले तुळशी मातेला. बस बस किस्त.
अहो पाणी लागलं पाहिजे ना, ऊन पडतं ना आता, तर त्याच्याने मग ते पाणी सुकून जातं.
हम्म
किती छान उगवलं बघा.
बस बस.
ह्या वेलला आहे ना अशी हे बांधायची, धागा बांधायचा तेव्हा तो चढतो.
अरे वाढू दे तरी. अरे असं थोडी धागा बांधल्यावर चढतो. तर हिची नाश्त्याची तयारी चालू आहे इकडे. चहा बनवते. नाश्ता काय आज?
पोहे.
पोहे. आमच्याकडे दरवेळीप्रमाणे पोहेच आहेत.
आता किती दिवस झाले केले नाही?
किती दिवस झालं केले नाहीत?
किती दिवस झाले?
किती दिवस झाले?
झाले की आठवडा.
अच्छा, आठवड्याभर झालं पोहे केले नाहीत म्हणून तिला आठवण आले त्यांची. तर आता आठवण आले म्हटल्यावर ती पूर्ण केलीच पाहिजे म्हणून मग पोहे बनवते. तर भेटूया मग आता. तर माझा इथे चहा पिऊन झालेला आहे, तेच ठेवलाय मी, माझी एडिटिंग चालू आहे म्हणून. आणि नाश्ता झाला का हो?
हो.
नाश्ता झालेला आहे. नाश्त्याची वाट बघतोय. आपला नाश्ता पण आला. हे एवढे दिवस खाल्ले नाही म्हणून आत्ताच दिले काय सगळे जेवायला बिवायला?
<laughs> असं नाही धरा, आवडतात ना तुम्हाला म्हणून जास्त केलंय.
हे पकड, माईक पकड. तर पोहे दिलेत, आता पोहे खातो. तुला नाही खायचे?
आहेत ना, मी उप देवाला उपहार दाखवलाय, आता खायला घेते.
बरं ये
थांबा आली.
ये ठेव मग.
हम्म.
चला मग आम्ही नाश्ता करतो. ही पण करेल. आ, आ खायला घाल.
तसं पण ही एखाद्या पेपरमेटची गोळी भेटायची त्याच्या एवढंच आहे है ना.
मग मलाच खायला घालते का?
खरंच छान आहे ना पेपरमेटची गोळी.
हम्म.
आणि ह्या माईकचा म्हणजे ह्या माईकचा म्हणजे हसण्यासारखं, जेव्हा आम्ही डिमार्टमध्ये हे घेऊन गेलेलो ना, तर मी व्हाईट कुर्ता घातलेला, त्याच्यावर हे इथे असं मी लावलं होतं.
तोंडाजवळ पकड तू.
सगळेजण असे बोलते ह्यांनी लावलंय काय, <laughs> लावलंय काय ना.
हम्म. ठीक आहे ठीक आहे, मग आता नाश्ता करतो, भेटतो तुम्हाला जरा वेळाने.
तर ठीक आहे,
तर आत्ताच हिची कामं वगैरे झालेत, आता आम्ही थोडं बाहेर चाललोय. अं, आता माझी अंबरनाथची ड्युटी चालू झाली म्हटल्यावर मला तीन दिवस इथे दिसणार नाही मी तुम्हाला. तीन दिवसाची भाजी वगैरे आणायला चाललोय. आता हिची कामं तर सगळी झालेत, निघतोय आता.
झाले मी रेडी.
झाले रेडी?
हो, मी झाली रेडी, कामं पण झालेत. आता जाऊन येतो एकदाच, कारण हे सकाळी सहा वाजता जाणार आहेत. मग एकदाचीच भाजी आणून आज त्यांना सुट्टी आहे ना, तर मग सगळी साफ वगैरे करून ठेवता येते. सकाळी चारला उठून मग भाजी चपाती दिवसभर त्यांना करावं लागतं.
आता पोहोचलोय मार्केटमध्ये.
फ्लावर कसं दिलं? वीस रुपये पूर्ण भाजी.
मार्केटमध्ये आलोय. मार्केट अजून चालू तर झालं नाही.
चालू नाही, हे मार्केट चालूच असतो, पण बघा ना, अं, कोणीतरी वीसच रुपये रेट लावला, म्हणजे सगळ्या भाज्या म्हणे वीसच. कोणीतरी तीसच लावलाय, मग सगळ्या भाज्या तीसच. ठीक आहे. फ्लॉवर कसा आहे?
और बीस का था.
आला कसं दिलं ताई? वीस रुपये पाव. अर्धा पाव द्या मला.
A few inches later.
बोले आधा मिलेगा, बोले आधा करो, अब हो गई करो ना.
अर्धा केल्यावरती ते दुसरं वाला नाही माफ केलं.
अर्धा केलं त्यांनी, ते कमी वाले टाकत होते, तर बोलले ही द्या ना दुसरी, तर आता त्याच्यावर जा- हे करायला लागले, तोलायला लागले.
अरे रहने दो अभी, काय करू, नको,
अभी फिर खाने को तो बराबर थोड़ी खाएंगे क्या?
नको नको नको.
जाऊ दे.
बोलने के बाद ऐसा ना था सुनील भाई, दो करो और बाद में डबल हजामत वही करती मैं तुम्हें.
आत्ताच भाजी घेऊन झाले, त्यात एक बाईने <laughs> भांडण करून
हो हा ना, डोकंच खाल्लं पागलने. आणि मी बोलत पण नाही की मला ओपन करून द्या भाजी, देताय तर ठीक आहे, चांगली गोष्ट आहे. पण जे आधी देत होत्या ना, ती कुठे आपल्याला बोलल्या की तेव्हा नाही माफ केलं, आणि नंतर मी बोलली ना, नाही ही वाली द्या मला, तर तिच्या माफ करायला लागलं आणि त्यातनं बाजूला काढायला लागले.
हा, मग तेच तर बोलतोय.
एक तर आधी स्वतः फोन मध्ये बिझी आणि माझ्यावरच रुबाब आणि ह्यांच्यावर रुबाब.
आणि भांडण करायला दे इकडे, चल ठेव.
ए मगजमारी कोण करेगा आणि ये कोण करेगा. आम्ही तरी कशाला मगजमारी करायला येतोय.
ते निघतो आता बाकीची शॉपिंग करायला.
तिथे बघा भाजीचं गाडी आहे, बघू.
कुठे बरं चल आलं चल.
आलोय आता इकडे, आलोच होतो इथे जवळपास कामासाठी, तर मग इकडे पण येऊन गेलोय. चाललोय म्हणजे
इथे म्हणजे कुठे?
उपवन तलाव,
असं कोण सांगणार?
उपवन तलाव. दुपारचं एवढं शांत शांत असतं ना, है ना. रविवारीच गर्दी असते, बाकीच्या वेळेला एकदम शांतता.
तुझं तू तरी दिसते.
शांतता. आणि आता आता ऊन पण एवढं पडायला लागलंय की लोक बाहेर निघणं पण जास्त प्रेफर करत नसतील म्हणायला गेलं तर. गरम पण खूप खूप व्हायला लागलं.
तर आत्ताच घरी आलोय भाजी वगैरे घेऊन. भाजी आणले, खत आणले आणि ह्या शेवगा आपल्या झाडाच्या आहेत. मम्मीने झाड लावलेलं, त्या झाडाच्या शेंगा आहेत. त्यांना आकार जरी कसा पण असला तरी ते खायला चांगलं आहे, चव आहे शेंगांना. काय काय घेतले?
तेलाचा कंटेनर.
कोणाचा?
तेलासाठी हे भांड घेतलंय. मला जे दुसरं भेटलंय, आपल्याकडे जे होतं ना, ते मम्मीने मला लग्नात दिलं होतं ह्याच्यामध्ये, संसारामध्ये. तर ते स्टीलचं असल्यामुळे ते आता काय ना काहीतरी करताना पिठाचा वगैरे हात लागून जायचा, तर त्या स्टीलवर ते दिसून यायचं, तेलकटपणा पण दिसायचा ना.
खाली घे थोडा मग.
मी सुरी दाखवते सगळ्यांना. <laughs> तर म्हणून मग ते ठेवून दिलं आणि आता हे आणलं छानसं. जरा
झालं तर भेटूया मग आता पुढे काय काय घडतंय, काय काय होतंय ते दाखवतच राहू.
पण डोक्याची एवढा मस्त प्लॅन करून गेलेली, ही भाजी घेईन ती भाजी घेईन, त्या बाईच्या भांडणामुळे सगळं डोक्यातनच निघून गेलं ना.
हम्म.
आपण पुढे चालत आलोय तरी सुद्धा ती वरडतच होती मागे.
सेम मेरे पास चार बर्नर का है नीचे, चार बर्नर का सेम है नीचे वो
बाकी का कुछ प्रॉब्लम है नहीं, ठीक है,
सेम है, सेम, कुछ फर्क नहीं है. चार बर्नर वाला है, वो भी नीचे है.
फर्क नहीं है। कांच कांच गर्म होएगा, बाकी का कुछ नहीं।
हो गया ना. तर आत्ताच गॅस सिलेंडर चेक करायला मेकॅनिक आलेला, म्हणजे गॅस सिलेंडर नाही, बर्नर चेक करायला मेकॅनिक आलेला. आम्ही नवीन कनेक्शनसाठी ॲप्लाय केलं होतं, तर त्यांनी सांगितलं जर तुम्हाला फक्त सिलेंडर हवा असेल, फक्त जर सिलेंडर, तर आमचा एक मेकॅनिक येणार, त्याचे टू थर्टी सिक्स रुपीजची पावती फाडली. तो फक्त मेकॅनिक येऊन चेक करणार काय झालं आहे, बर्नर कसा आहे, काय ते वगैरे. मग त्याने आला फक्त आणि त्यानं गॅस स्टोवचे ते हे बघितलं, हे उलटं करून बघितलं आणि पाईप बघितला, पाईप तर लिकेज नसणारच ऑब्वियस, आणि फक्त ते नॉझल असतं ते बघितलं आणि मग तिन्ही गॅस एकत्र चालू करून बघितले, तिन्ही, एक दोन तीन. आणि जाताना फक्त एवढंच म्हटलं की हे खालचे हे आहेत ना पाय, तो बोलला ते पाय फक्त स्टीलचे नाहीतर मग मोठे लावा, त्याने काय होणार, हे नाही होणार, ग्लास गरम नाही होणार. तर मग आमच्याकडे खाली पण आहे, माझ्या जे खाली आम्ही जिथे राहायचो मेन घर, तिथे चार बर्नरवाले आणि सेम आहे, काय त्यात फरक नाही. ती पण पिजिओनची आहे, ती पण मीच घेतलेली. त्याचे चार बर्नर असून एवढ्या वर्ष टिकली. त्याला बोललो काय गरज नाही आम्हाला, त्याला बोललो आम्हाला हीच दे. मग त्याने आता पावती दिली ओकेची. तो पहिले बोलला की तिकडे मी सांगतो त्यांना ओके म्हणून. त्याला बोललो तिथं नको सांगू, पहिले आम्हाला ओकेची पावती दे, आम्ही जाऊन करून घेतो. मग तेव्हा त्याने पाव ओके कर आहे म्हणून पावती दिली. आता बघू नवीन कनेक्शन कसं घेता येईल काय येईल ते. तर आता अंबरनाथला जाण्याची तयारी चालू आहे इकडं. म्हणजे अंबरनाथला जाणार, त्याची भाजीची तयारी आत्ताच चालू आहे. चला मग भेटतो तुम्हाला रात्री, बाय बाय. तर आज पनीर पनीर कालवण, आज पनीर कालवण आहे. तर पनीर आणायला चाललोय आम्ही बाहेर. चालतच जाणार आहे, सारखंच गाडीवरनं चालायची मग सवय मोडते. ह्या तयार झाल्यात, निघाल्यात पुढे. चला मग येतो मग आता डायरेक्ट बाहेरच पनीर घ्यायला. तर चाललोय पनीर आणायला, पण गर्दी भरपूर आहे, नशीब गाडी नाही आणली.
तिकडे मोबाईल बघा. हो ना, याच गोष्टींमुळे आम्ही गाडी घेऊन जात नाही मार्केटला वगैरे.
हम्म बसेल. आत्ताच जेवण वगैरे झालंय, झोपायची तयारी केली, हिची कामं वगैरे झाले. वाजलेत बारा. आता उद्या अंबरनाथला जायचं म्हणून लवकर उठायचंय. ही तर हिने झोपून पण घेतलं. हिला चार वाजता उठायचंय. अरे जागी कशी नाटक करते. हिला चार वाजता उठायचंय, डबा वगैरे जेवण वगैरे बनवायला. आम्हाला निघायचं सहा वाजता. तर भेटूया मग पुढच्या ब्लॉगमध्ये. राधे राधे.